Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. काल शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास डंपरखाली येऊन मरण पावलेल्या साक्षी मुन्ना कलबुर्गी हिच्यावर आज सकाळी अकरा वाजता शोकाकुल वातावरणात सोलापुरातील मोदी परिसरातील ख्रिस्ती स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. साक्षीला निरोप देताना कलबुर्गी कुटुंबातील सदस्यांना आणि कुर्बान हुसेन परिसरातील आबालवृद्धांना अश्रू अनावर झाले. साक्षीचे आई वडील, आजी आणि इतर भावंडांनी साक्षीला जड अंतकरणानं निरोप दिला. आज सकाळी दहा वाजता कुर्बान हुसेन नगर येथील राहत्या घरातून पोलीस बंदोबस्तात साक्षीची अंत्ययात्रा निघाली. या अंत्ययात्रेत कलबुर्गी कुटुंबियांसोबत नातेवाईक आणि स्नेहींचा जनसागर लोटला. साक्षी ही हिंदुस्तान चर्च कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये इयत्ता दुसरीत शिकत होती. तिची अंत्ययात्रा शाळेसमोरून जात असताना तिचे आई वडील, भाऊ बहीण आणि नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. आज शनिवार असल्यानं शाळेला सुट्टी होती. मात्र हिंदुस्तान चर्च कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये दर्शनी भागात साक्षीच्या छायाचित्रासह शोक व्यक्त करणारे फलक लावण्यात आले होते. सकाळी ठीक अकरा वाजता मोदी परिसरातील इंडियन ख्रिश्चन सिमेट्री येथे साक्षीवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माकपचे जिल्हा सचिव एम एच शेख, माजी नगरसेविका कामिनीताई आडम, रेनगर फेडरेशनचे सचिव युसुफ मेजर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जड वाहनाचा आणखी एक बळी गेल्याने भरवस्तीतून जाणाऱ्या या महामार्गाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. बंदी असतानाही प्रमाणापेक्षा जास्त अर्थात ओव्हरलोडेड डंपर, बल्कर, टिप्परसह अनेक जड वाहने या रस्त्यावरून सुसाट वाहत असतात. एखाद्याचा जीव गेला की हा प्रश्न ऐरणीवर येतो आणि पुन्हा या रस्त्याचे घोंगडे भिजत राहते. बंदी असताना जड वाहनाची या रस्त्यावर एंट्री होतेच कशी, असा प्रश्न सध्या या परिसरातील सर्वसामान्यांना पडला आहे. रिक्षा चालकांवर आणि दुचाकी वाहनांवर कडक कारवाई करणाऱ्या पोलिसांनी या रस्त्यावरील वाहतुकीला शिस्त लावण्यास प्राधान्य द्यावे, हे या निमित्ताने सांगावेसे वाटते.